तुळशी आपण आपल्या अंगणात लावतो, तिच्यासाठी गण लग दीपावलीनंतर तिचं लग्न लावलं जातं, आहे की नाही. तुळशीसाठी खूप छान ओव्या आहेत, गाणी आहेत, ती तुम्ही ऐका आता.
माझे नाव प्रमिला रवींद्र. जोडते तुला शिव शंकर जोडती करीते जप लागू दे झोप मला ग आनंदात. तुझ्या नामाची होते गर्जना एकवीस स्वर्गात. तुझ्या नामाची होते ग गर्जना एकवीस स्वर्गात. ब्रह्मा विष्णू शिव शंकर जोडती वा तुला हात, जोडते तुला हात. तुळस माता मा प्रतिवता माझ्या गदारात.
माझ्या घरात.
सत्यभामेने पण लाविला गेली ग स्व गेला ग स्वर्गात. एका पानावरी कृष्ण जिंकिला घालून परड्यात. तुळस माता मा पतिव्रता माझ्या गदारात. पंढरपुरली भरली यात्रा चंद्रभागेत. गळ्यात माळा रूप सावळे नाचू साधू संत. तुका ग म्हणे जोशी म्हणे तुळशी उभी ग अंगणात. लावले लग्न बहु प्रीतीने मोक्ष गदारात. तुळस माता मा पतिव्रता माझ्या गदारात. तुळस ग बाई नको फिरू राणे वणे, चाल माझ्या संगे जागा देते वृंदावनी. तुळस ग बाई नको फिरू तू जंगलात, चाल माझ्या संगे जागा देते बंगल्यात. तुळस ग बाई हिरवट तुझा पाला, आवड तुझ्या गोविंदाला. तुळस ग बाई तू तर जन्माची कुवारी, चाल माझ्या संगे करते लग्नाची तयारी. तुळस ग बाई तुला नाही माय बाप, आकाशाच पाणी जन्मे उतरील रोप. हंडावर गुंडा गुंडावर पितळ पळी, कायण सांगू बाई मनगर तुळशी बाई टाळी. हंडावर गुंडा गुंडावर तांबानी परात, कशी सांगू बाई मनगर तुळशी निवरात. हंडावर गुंडा गुंडावर ठेवू खुरपी. सगळ्या जणी मिळून तुळशीले करू आरती. नम नमस्कार सखींनो, मी तुम्हाला आता भक्तांचा संसार भक्तांचा. तुळस ग बाई तुझ्या काड्या काय केल्या, तुळस ग बाई तुझ्या काड्या काय केल्या, देव विठ्ठलाच्या हातीकडे म्हणून दिल्या, देव विठ्ठलाच्या हातीकडे म्हणून दिल्या. माझी तुळस हिरवीगार पाला संतांचा, माझी तुळस हिरवीगार पाला संतांचा, संसार भक्तांचा. तुळस ग बाई तुझ्या मंदिरी काय केल्या, तुळस ग बाई तुझ्या मंदिरी काय केल्या, देव विठ्ठलाच्या गळ्यात माळा म्हणून दिल्या, देव विठ्ठलाच्या गळ्यात माळा म्हणून दिल्या. माझी तुळस हिरवीगार पाला संतांचा, माझी तुळस हिरवीगार पाला संतांचा, संसार भक्तांचा. तुळस ग बाई तुझी माती काय केली, तुळस ग बाई तुझी माती काय केली, देव विठ्ठलाला बुक्का म्हणून दिली, देव विठ्ठलाला बुक्का म्हणून दिली. माझी तुळस हिरवीगार पाला संतांचा, माझी तुळस हिरवीगार पाला संतांचा, संसार भक्तांचा. तुळस ग बाई तुझी कुंडी काय केली, तुळस ग बाई तुझी कुंडी काय केली, देव विठ्ठलाला वीट म्हणून दिली, देव विठ्ठलाला वीट म्हणून दिली. माझी तुळस हिरवीगार पाला संतांचा, माझी तुळस हिरवीगार पाला संतांचा, संसार भक्तांचा. तुळस ग बाई तुझ्या कुंड्या काय केल्या, तुळस ग बाई तुझ्या कुंड्या काय केल्या, देव विठ्ठलाच्या दारी उभ्या केल्या, देव विठ्ठलाच्या दारी उभ्या केल्या. माझी तुळस हिरवी गार पाला संतांचा, माझी तुळस हिरवी गार पाला संतांचा, संसार भक्तांचा. माझे नाव प्रमिला. नमस्कार सखींनो, मी आता तुम्हाला आवडते आवडते तुळशीचे पान, कडी तोडे वाक्या दांडिया वेळा, पायामध्ये रुनझुन शोभे छान. हरीला आवडते प्रभूला आवडते, आवडते तुळशीचे पान. बिंदी बीजवरा कंटिक दोरा, बिंदी बीजवरा कटी कर दोडा, शोभे पीतांबर छान. हरीला आवडते प्रभूला आवडते, आवडते तुळशीचे पान. जप तप साधन काही नाही, जप तप साधन काही नाही, लागत आणिक प्राणायाम, लागत आणि प्राणायाम. हरीला आवडते प्रभूला आवडते, आवडते तुळशीचे पान. तुळशी दलाने रुक्मिणीने, तुळशी दलाने रुक्मिणीने, पूजले भामेने, दिले प्रभूला दान, दिले प्रभूला दान. प्रभूला आवडते हरीला आवडते, आवडते तुळशीचे पान. माणिक प्रभू म्हणे, माणिक प्रभू म्हणे प्रीतीची राधा, माणिक प्रभू म्हणे प्रीतीची राधा, बुक्का उधळू छान. प्रभूला आवडते हरीला आवडते, आवडते तुळशीचे पान. संपदा जाई जुई मोगरा, गुलाल घेऊन गुंफू, गुलाल घेऊन गुंफू सुमनहार. हरीला आवडते प्रभूला आवडते, आवडते तुळशीचे पान. माझे नाव प्रमिला.
सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. आवडल्यास सेव्ह करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळ्यांना सांगा पटकन आणि सगळ्या व्हिडिओंचा आनंद घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा. अनेक पद्धतीचे व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. धन्यवाद.